All of you Namaste. sonsandhya'j kichanमध्ये आपले स्वागत. आज बघणार आहोत आपण कढी पकोडे. त्यासाठी दही घेतलेलं आहे एक वाटी, त्याचं ताक तयार करून घेतलेलं आहे. आता बघूया आपण साहित्य. फोडणीसाठी घेतलेलं आहे आपण तेल, त्यानंतर घेतली थोडी साखर, डाळीचं पीठ, कोथिंबीर, लाल मिरची, मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हिंग, मोहरी, जिरे, त्यानंतर पाणी. प्रथम आपण जे ताक तयार केलं होतं त्या ताकात टाकणार आहोत आपण डाळीचं पीठ आणि साखर. ते टाकून आता आपण या रवईच्या साहाय्याने ते मिक्स करून घेणार आहोत. गाठी पडायला नको अशा पद्धतीने ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ त्यात चांगलं मिक्स झालेलं आहे ताकामध्ये. आता मिक्स झालं आहे, त्याच्यात गाठी पण पडलेल्या नाही आहेत. तर आपण आता कढीला फोडणी करूया. त्यासाठी एक भांडं ठेवलेलं आहे मी तापण्यास. त्यात टाकणार आहे मी अर्धा पळी तेल. तेल टाकणार आहे. ते तेल गरम झालेलं आहे, गरम होतंय बघा ते तेल. त्याच्यात आपण प्रथम टाकूया जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी टाकून ते चांगलं असं तडतडू देऊया. त्यानंतर टाकणार आहोत आपण अर्धा चमचा हिंग. हिंग टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत त्यात लाल मिरची आणि ही जी घेतलेली कोथिंबीर आहे ती परतून घेऊया. ती परतून घेऊया आपण. लाल मिरची, कोथिंबीर, हिंग, मोहरी अशी छान परतून घेऊया. परतून झालेली आहे. आता आपण टाकणार आहोत हे ताकाचं मिश्रण. मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर घट्ट पातळ बघायचं आहे. अजून उकळल्यावरती कढी ही घट्ट होणार आहे. त्यासाठी आपण जे पाणी घेतलं होतं एक संपूटभर, ते पाणी आपण या कढीमध्ये टाकू उकळण्यासाठी. फोडणी छान अशी झणझणीत झालेली आहे आणि त्या फोडणीचा सुगंध पण छान येतो आहे. हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. त्यात टाकूया आपण चवीनुसार मीठ.
मीठ टाकल्यानंतर ही कढी उकळू देऊया. 5 ते 10 मिनिटात कढीला उकळ येईल, उकळू देऊया. तोपर्यंत आपण पकोड्यांची तयारी करूया. पकोड्यांसाठी घेतलेलं आहे 1 वाटी डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडा घेतला आहे ओवा, थोडं जिरं, भिजवण्यासाठी पाणी, तळण्यासाठी तेल, अर्धा चमचा हिंग घेणार आहोत, अर्धा चमचा हळद घेणार आहोत, एक कांदा चिरून घेतलेला आहे लांबट, चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा धणा पावडर आणि तिखट. आता आपण पकोड्यांचं पीठ हे भिजवून घेऊ. कढीला पण उकळ फुटलेली आहे, उकळून ती तयार झालेली आहे कढी. आपण गॅस बंद करून देऊया. आता पीठ भिजवू पकोड्यांचं. त्यात टाकूया आपण थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, त्यानंतर छोटा चमचा धणा पावडर, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर ओवा आणि जिरं आणि चवीनुसार आता टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. हा टाकू आपण कांदा. हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊ आणि आपण टाकूया लागत लागत यात पाणी. थोडं घट्टच भिजवायचं आहे हे मिश्रण पीठ. घट्ट का भिजवायचं? भजे तळल्यानंतर मिक्स करून घेऊ आणि आपण टाकूया लागत लागत यात पाणी. थोडं घट्टच भिजवायचं आहे हे मिश्रण पीठ. घट्ट का भिजवायचं? घट्ट याच्यासाठी भिजवायचं की आपण पकोडे जे तळणार आहोत ते एकदम मऊ नको आहेत, थोडेसे कडक हवे, कारण आपण ते कढीमध्ये टाकणार आहोत ना. कढीत टाकल्यानंतर ते मऊ होणार भिजल्यानंतर, म्हणून हे पीठ घट्ट भिजवून घेऊया आपण. बघू शकता पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे पकोडे काढून घेणार आहोत.
पकोड्यांसाठी कढई ठेवलेली मी तापत. आता त्याच्यात टाकणार आहे मी तेल. तेल टाकून घ्यायचं आहे पकोडे तळण्यासाठी. ते तापू द्यायचं आहे तेल. तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात छोटे छोटे असे पकोडे तळणार आहोत. पकोडे तळायला सुरुवात केलेली आहे आपण. आता हे आपण पकोडे तळून घेऊया. दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. गॅस हा मोठाच राहू द्यायचा आहे, फुलच करून ठेवायचा आहे गॅस. फुल याच्यावर तळण हे भजे दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. गॅस हा मोठाच राहू द्यायचा आहे, फुलच करून ठेवायचा आहे गॅस. तर बघू शकता छान असे खरपूस झालेले आहेत ते पकोडे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि बाकीचे पकोडे पण आपण तळून घ्यायचे. प्लेटमध्ये काढून घेतलेले. तर मग आपण हे सगळे पकोडे काढून घेतलेले आहेत. एका डिशमध्ये हे काढलेले पकोडे जे आहेत छान खरपूस भाजलेले तळलेले हे पकोडे आपण आता कढीत टाकूया. लागत लागत टाकायचं आहे, नाही तर खूप घट्टपणा येऊन जाईल पकोड्यांनी कढीला. मिक्स करून घेऊया. अप्रतिम.
तर मग आपल्या सगळ्यांसाठी तयार आहे कढी पकोडा. पकोडे देखील कढीमध्ये छान असे मऊ झालेले आहेत आणि ज्यांना कढी पकोडे आवडतात त्यांनी कढी पकोडे खा, ज्यांना नुसते पकोडे आवडतात त्यांनी हे खुसखुशीत पकोडे खा. sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. नवनवीन रेसिपीसाठी फॉलो करा sonsandhya'j kichan.